या मी पेटवतोय अगरबत्त्या आणि पेटवल्यानंतर बाबाने मोठ्या प्रमाणावरती त्याच्यावरती दुधाचा वर्षाव केला होता. ह्या मी आता पेटवतोय दोन्ही अगरबत्त्या. या पद्धतीने बाबाने पेटवल्या होत्या. बाबाने पेटवल्यानंतर ही अगरबत्ती दोन्ही ह्या पद्धतीने पेटवल्या आणि पेटवल्यानंतर आपण पाणी टाकतो आहोत आणि पाणी टाकल्यानंतर त्याने सांगितलं होतं ह्याच्यावरची जी एक अगरबत्ती आहे त्याच्यावरती देवी आरूढ होईल आणि देवी आरूढ झाल्यानंतर ती एक अगरबत्ती फिरायला लागेल आणि फिरल्यानंतर ज्या ठिकाणी ती अगरबत्ती थांबेल त्या ठिकाणी तू देवाची मूर्ती ठेवायची. आता आपण पाहू शकता ही दोन्ही अगरबत्त्या सरळ होत्या, त्या आता माझ्याकडे पाहत आहेत. म्हणजे त्याच्यातली जी वरची अगरबत्ती आहे ती छानपैकी फिरते आहे, ती अजून सुद्धा फिरते. आता तिने जवळजवळ नव्वद अंशाचा कोन करून ती परत एकशे ऐंशी अंशाचा कोन करून परत पूर्वस्थितीला येऊन सुद्धा थांबू शकते, एवढी ती छानपैकी वेगाने फिरते आहे. ह्याच्यामध्ये अगोदरच आपण ह्या ज्या दोन अगरबत्त्या होत्या त्याच्यातल्या एका अगरबत्तीचा जो अगरबत्तीला आहे खाली दांडा हा बांबूचा असतो. ह्या बांबूच्या दांडाला अगोदरच असा पीळ भरायचा आणि पीळ भरल्यामुळे हा पीळ भरून ठेवायचा आणि हा पीळ पूर्णपणे सुटत नाही. ज्या वेळेला ह्याच्यावरती पाणी टाकलं जातं त्यावेळेला हा पूर्ण पीळ सुटतो आणि ही अगरबत्ती फिरायला लागते. इतका साधा chamtkar करून त्या पुण्याच्या गायनोकॉलॉजिस्ट डॉक्टरला ह्या बाबांनी फसवलं होतं.
आपल्या.